नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा जबरदस्त स्किलबद्दल बोलणार आहोत ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, पण ते खरं तर आपलं आयुष्य बदलू शकतं. आणि ते स्किल आहे संवाद कौशल्य. चला तर मग बघूया हा कम्युनिकेशनचा चीट कोड नक्की आहे तरी काय. आजच्या जगात चांगलं बोलता येणं म्हणजे एक प्रकारची सुपरपॉवरच आहे, नाही का? हेच ते स्किल आहे जे आपल्याला गर्दीतून वेगळं उभं करतं आणि यशाच्या मार्गावर खूप पुढे घेऊन जातं. आता ही गोष्ट ऐकून कदाचित धक्का बसेल, पण हे खरंय. जर तुम्ही फक्त आत्मविश्वासाने संवाद साधू शकलात ना, तर तुम्ही तुमच्या वयाच्या 90% लोकांपेक्षा पुढे आहात. हो, 90%. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की फक्त आत्मविश्वासाने बोलता येणं तुम्हाला किती मोठा ॲडव्हान्टेज देऊ शकतं. विचार करा, ही किती मोठी गोष्ट आहे.
आणि याचे फायदे फक्त कामापुरते मर्यादित नाहीत बरं का. चांगल्या नोकरीच्या संधी, जास्त पगार हे तर आहेच, पण त्याचबरोबर तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही तुम्ही चांगल्या उच्च दर्जाच्या लोकांना आकर्षित करता. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आजच्या जमान्यातले एक सिक्रेट वेपन आहे जे तुमचं व्यक्तिमत्वच बदलून टाकतं.
आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, विशेषतः 25 वर्षांखालील तरुणांसाठी. मार्केटमध्ये चांगल्या कम्युनिकेटर्सची मागणी खूप आहे, पण पुरवठा मात्र खूप कमी. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपल्याला जगातलं बेस्ट व्हायची गरज नाहीये. फक्त इतरांपेक्षा थोडं चांगलं जरी बोलता आलं तरी आपण खूप पुढे निघून जातो. बरं, मग प्रश्न हा आहे की जर हे इतकं महत्वाचं आहे तर मग लोकांना ते का जमत नाही? का आपण बोलताना अडखळतो? याचं कारण आपल्या आतच दडलेलं आहे. आपल्या मनात काहीतरी अडकलेलं आहे. हे समजून घेण्यासाठी ना एक उदाहरण बघूया. समजा एक मुलगा आहे. वयाच्या 12व्या वर्षी तो शाळेचा कॅप्टन होता, एक नंबरचा वक्ता होता, आत्मविश्वास ठासून भरलेला. पण मग एक छोटीशी घटना घडते आणि त्याच्या मनात शंकेचं बीज पेरलं जातं आणि त्यातूनच मग चिंता, मत्सर आणि असुरक्षितता या गोष्टी वाढायला लागतात.
यालाच आपण एका सोप्या भाषेत म्हणू शकतो पाईपमधला कचरा. कल्पना करा, तुमची बोलण्याची क्षमता म्हणजे एक पाईप आहे, त्यातून वाहणारं पाणी म्हणजे तुमचा संवाद. आणि हा कचरा म्हणजे काय, तर चिंता, लोकांना काय वाटेल ही भीती, असुरक्षितता, हे सगळं त्या पाईपमध्ये अडकतं आणि तुमच्या संवादाचा प्रवाह रोखून धरतं.
चला तर मग आता बघूया की हा पाईपमधला कचरा साफ कसा करायचा आणि आपल्या संवादाचा मार्ग मोकळा कसा करायचा. तर पहिली आणि सगळ्यात महत्वाची पायरी म्हणजे या कचऱ्याचं, या अडथळ्याचं मूळ कारण शोधणं. स्वतःला विचारायला हवं की ही भावना नक्की येते कुठून? यासाठी ना स्वतःला काही प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे. जसं की ही असुरक्षिततेची भावना नक्की कुठून येते? मी स्वतःला स्पष्टपणे का नाही मांडू शकत? किंवा अमुक एखाद्या व्यक्तीशी बोलताना मला इतकी भीती का वाटते? या प्रश्नांची उत्तरं शोधणं महत्वाचं आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं ध्येय परफेक्ट होणं नाहीये. आपलं ध्येय आहे प्रगती करणं. आपल्याला आपल्या मनातला सगळा कचरा 100% साफ करायचा नाहीये. फक्त इतरांपेक्षा तो कमी असला तरी पुरेसा आहे. बरं, एकदा का आपण पाईपमधला कचरा कमी करायला सुरुवात केली की मग पुढची पायरी येते. ती म्हणजे त्यातून वाहणाऱ्या पाण्याची क्वालिटी सुधारणं, म्हणजेच आपल्या संवादाची गुणवत्ता वाढवणं. आणि यासाठी चार सोप्या पण खूप प्रभावी सवयी आहेत ज्या आपला आत्मविश्वास वाढवू शकतात. पहिली, योग्य हेतू ठेवणं. दुसरी, जास्त पुस्तकं वाचणं. तिसरी, स्वतःच्या दिसण्याकडे लक्ष देणं आणि चौथी, कॅमेऱ्यावर बोलण्याचा सराव करणं.
पहिली सवय आहे आपला हेतू. आपला इंटेन्शन काय आहे यावर खूप काही अवलंबून असतं. जर आपण फक्त समोरच्याकडून कौतुक मिळवण्यासाठी, इम्प्रेस करण्यासाठी बोलत असू, तर ते संभाषण खूपच विचित्र आणि तणावपूर्ण होतं. पण याउलट जर आपला हेतू फक्त मनापासून कनेक्शन बनवण्याचा असेल, तर संवाद खूप सहज, सोपा आणि सकारात्मक होतो.
दुसरी सवय, पुस्तकं वाचणं. याचे फायदे दुहेरी आहेत. एकतर आपला शब्दसंग्रह वाढतो, आपल्याकडे बोलण्यासाठी नवीन शब्द येतात आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण वाचतो तेव्हा नकळतपणे आपलं मन ते वाक्य मनातल्या मनात बोलत असतं. म्हणजे एक प्रकारे आर्टिक्युलेशनची प्रॅक्टिसच होते. ज्ञान पण मिळतं आणि बोलणंही सुधारतं. तिसरी सवय, आपल्या दिसण्याकडे लक्ष देणं. आता याचा अर्थ महागडे कपडे घालणं असा नाहीये. जेव्हा आपण स्वतःबद्दल चांगलं फील करतो तेव्हा तो आत्मविश्वास आपल्या बोलण्यातून आपोआप बाहेर येतो. चांगले स्वच्छ कपडे घालणं, पुरेशी झोप घेणं या छोट्या गोष्टींमुळेही खूप फरक पडतो. आणि आता चौथी, सगळ्यात महत्त्वाची सवय. जर हा आवाज ऐका. Hello everyone, welcome back to another video. ऐकलं? या आवाजात आत्मविश्वास नाहीये, स्पष्टता नाहीये, एक प्रकारची भीती आहे. हे आहे आधीचं चित्र. आणि आत्ताच्या बोलण्यात आणि तेव्हाच्या बोलण्यात जो काही फरक आहे ना, तो फक्त आणि फक्त सरावामुळे. प्रॅक्टिस. कॅमेरासमोर बोलण्याचा नियमित सराव केल्याने आत्मविश्वास इतका वाढतो की आपण कल्पनाही करू शकत नाही. रोज फक्त 5-10 मिनिटं जरी आपण कॅमेऱ्यासमोर आपल्या दिवसाविषयी बोललो ना, तरी खूप आहे. सरावानेच आत्मविश्वास येतो, दुसरं काही नाही.
तर हा आहे आपल्यासाठी कम्युनिकेशनचा चीट कोड. हे असे एक स्किल आहे जे आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर इतरांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संवाद कौशल्य ही काही जन्मता मिळालेली देणगी नाहीये. हे एक स्किल आहे जे कोणीही, हो कोणीही अगदी सोप्या रोजच्या सवयी लावून स्वतःमध्ये विकसित करू शकतं.
तर मग आता विचार करा, या चार सवयींपैकी कोणती एक सवय आपण आजपासून, आत्तापासून सुरू करणार आहोत? कारण लक्षात ठेवा, एक छोटासा बदलसुद्धा आपल्या आयुष्यात मोठे परिणाम घडवू शकतो.